नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 27, 28, 29 August 2024 या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये अतिवृष्टीचा जोर तर काही भागामध्ये मध्यम हलका पाऊस बघायला मिळणार आहे. जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर राहील. सविस्तर अपडेट जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. पुढील 3 दिवसात वातावरणात बदल होत आहे. तर अरबी समुद्रात मोठ्या प्रमाणात बाष्प सक्रिय झाले असून हे बाष्पयुक्त वारे महाराष्ट्र तसेच भारताच्या आसपासच्या भागामध्ये दाखल होत आहे. तसेच उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, राजस्थान या भागामध्ये सद्यस्थितीला तीव्र वादळ सक्रिय आहे. तर हे वादळ 27 ऑगस्टच्या रात्रीला गुजरातच्या भागामध्ये धडकणार आहे. त्यामुळे साहजिकच गुजरात आणि आसपासच्या भागामध्ये ढगफुटी सदृश्य पावसाचा अंदाज असून थोडासा परिणाम महाराष्ट्रात देखील कोकण किनारपट्टी आणि उत्तर महाराष्ट्राच्या काही भागामध्ये बघायला मिळणार आहे. तर या वादळाचा परिणाम कोकण किनारपट्टीला अतिवृष्टीचा जोर, तर उत्तर महाराष्ट्रातील काही भागामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज असून महाराष्ट्राच्या इतर भागामध्ये मध्यम हलका पाऊस अरबी समुद्राकडून येणाऱ्या बाष्पयुक्त वाऱ्यामुळे बघायला मिळणार आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 27, 28, 29 August 2024 या तारखेचा. तर या पावसाचा जोर जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह असणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाचा अंदाजा केरळच्या किनारपट्टीकडे मुसळधार स्वरूपात राहील. कर्नाटक आणि गोवा राज्याच्या किनारपट्टीकडे अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. तमिळनाडूच्या दक्षिण भागामध्ये बहुतांश ठिकाणी हलका पाऊस राहील. कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणाचा पश्चिमी परिसर या भागात बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे आणि गोवा राज्यातही पश्चिम भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज राहील. भारताच्या पूर्व भागामध्ये विशाखापट्टणम, भुवनेश्वर, जगदलपूरला मध्यम स्वरूपात राहील. भुवनेश्वर, कांतामल, राऊरकेला, कोरबा, धनबाद, कोलकाता तुफान पावसाचा अंदाज या भागात राहील. हैदराबाद, विजयवाडा, रामगुंडम हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. मात्र महाराष्ट्रात कोकण विभाग आणि उत्तर महाराष्ट्राचा काही परिसर या भागात अतिवृष्टीसारखा पाऊस असून इतर भागात मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे.
तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यात पावसाचा अंदाजा सावंतवाडी, अंबोली, रामगड, अल्डोणा, बंडा या भागात अतिवृष्टीचा जोर राहील. चांदगडला मुसळधार स्वरूपात राहील. बेळगावला मध्यम स्वरूपात राहील. बाची, धामणे, राणाकुंडे, खानापूर इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. गोवा राज्याचा परिसर पणजी, वास्को गामा, पिचोलियम, अंजुनियम, वालपई, तिक्सा, अलगोटे, मडगाव, कुचकोडे, रिवोणा, जागवी या बहुतांश ठिकाणी अतिवृष्टीचा जोर जबरदस्त बघायला मिळणार आहे. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये पावसाचा अंदाजा मापन, कुडल, पटेगाव, दिगळा, कणकवली, पोंडा, वैकणी, पोईपकासल या बहुतांश ठिकाणी अतिवृष्टीचा जोर राहील. कडेगाव आणि गारगोटी, राधानगरीला मुसळधार पावसाचा अंदाज आहे. रत्नागिरी जिल्ह्यात कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण किनारपट्टीच्या भागात बहुतांश ठिकाणी रत्नागिरी जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीचा जोर राहील. पश्चिम भागामध्ये राजापूर, रेपटण, लांजा, बेलकर, साक्रपा, संगमेश्वर, माखंजन या भागातही अतिवृष्टीचा जोर बघायला मिळणार आहे. कोल्हापूर जिल्ह्याच्या पश्चिम भागात खारेपाटण, गगनबावडा, पोंडा, राधानगरीलाही तुफान पावसाचा अंदाज राहील. कोल्हापूर जिल्ह्याच्या दक्षिण भागात कडेगाव, अचरा, नेसारी जोरदार स्वरूपात राहील. अडदला, कुरुंदवाडी, मालजाटी, चिकोडी मध्यम स्वरूपात राहील. कापसी, निपाणी, जैनवाडी, कागल, इस्पुर्ली, कोल्हापूर, ज्योतिबील, किनी, कोडाली या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. परोळा, संगळूर, मलकापूर, कोकरूडला मुसळधार पावसाचा अंदाज राहील. तर सांगली जिल्ह्याकडे गोकाक, अलकांगीला बऱ्याच ठिकाणी हलका मध्यम राहील. रायबाग, हिडकल, देवणकाठी, कुडाची, अथणी, जळकाटी तसेच किरंगी, मंगसुळीला बऱ्याच ठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. सांगली, शिरळ, मालगाव, देसिंग, तासगाव, आष्टा मध्यम पावसाचा अंदाज सांगली जिल्ह्याच्या या भागात राहील. सातारा जिल्ह्यात पावसाचा अंदाज नरसिंहपूर, इस्लामपूर, रामपूर, पलूस, विटा, कराड, कडेगाव, मेढा, उडाले इकडे मध्यम स्वरूपात राहील. मायणी तसेच आसपासचा परिसर वडूज, निंदालदेवडी हलका पाऊस राहील. पुसेवली, औनू, उमराज, रहिमतपूर, सातारा, कोरेगाव, लोणाद, बोर, शिरवळ इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. लोणाद, नांदल, फलटण, बराड, शिंगणापूर, बारामती हलक्या पावसाचा अंदाज आहे. सातारा जिल्ह्याच्या पश्चिमेकडे जोर जास्त बघायला मिळणार आहे. मेढा, कोयना, पटण मुसळधार पावसाचा अंदाज राहील. अरळ, आरवाडे, सरवाट आणि मेढा, वाई इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. माकंजन, सरवडा, लोटे, चिपळूण, वसोटपोट, चाकदेव, धागाव, दापोली, गुहागर, मारगाव, तांबे अतिवृष्टीचा जोर राहील. महाबळेश्वर, घोगरे, पोलादपूर, महाडवर्धन, गोरेगाव, श्रीवर्धन, कलसित, पाजपंढरी, मंडणगड या भागातही बहुतांश ठिकाणी अतिवृष्टीचा जोर राहील. व्याले, सोनापूर इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. पुणे जिल्ह्याच्या पश्चिम भागात टाला, इंदापूर, जेटे, लवासा, सौंदघर, नागोठाणा आणि रोहा इकडे अतिवृष्टीचा जोर जबरदस्त बघायला मिळणार आहे. पुणे जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये पावसाचा अंदाजा चाकण, खेड, वाडा, नारायणगाव, मध जुन्नर, ओतूर जोरदार पावसाचा अंदाज राहील. पाबल, मलठण, कवठे, भांबर्डे मध्यम स्वरूपात राहील. राऊम, नार्वे, बोरी, कडेगाव, दौंडले हलका पाऊस राहील. पुणे, वाघोली, लोणी काळभोर, दायरी, सासवड, जेजुरी, खटवले मध्यम पावसाचा अंदाज पुणे जिल्ह्याच्या या भागात राहील. तसेच सोलापूर जिल्ह्याकडे बारामती आणि भिगवण, केटोपे, गोंड रोड हलका पाऊस राहील. लुसुंबे, इंदापूर, वांगी, केरन या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. अकलूज, माळशिरस, भालवानी, मौद बुद्रुक, म्हसवड, दिघा जिल्हा बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. पंढरपूर, खर्डी आणि कुरुळ बिलाटी, जामगाव, मंगरुळी या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. सोलापूर, मुष्टी, नलदुर्ग, हुर्टी, वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, रुदुरवाडी, तुगाव, उज्जैनम, घोटाला, उमरगा मध्यम स्वरूपात राहील. वडोला, तांदवाडी, वैरभंग, पाणेगाव, वाशिलाई मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. अहिल्यानगरच्या दक्षिण भागामध्ये करमाळा इकडे हलका राहील. राशीन, कर्जत, कुलधरण, श्रीगोंदा, पारेगाव, सुद्रुक, मिरजगाव, जामखेड, काडा बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. राळेगाव, सुरेगाव हलका राहील. पारणे, सुपे, टाकळीढोकेश्वर, आले आणि आळकुटी या भागात मध्यम पावसाचा अंदाज आहे. अहिल्यानगर, कुडगाव, शिरळ, माका, बगूर, पातळीला हलका पाऊस राहील आणि भानास नेवासा हलक्या सरींचा अंदाज आहे. राहुरी, देवळी, प्रवरा, श्रीरामपूर तालुका बनले हलका पाऊस राहील. जोरदार पावसाचा अंदाज वरवंडी, आश्वी, लोणी, संगमनेर, नांदूर शिंगोटे, शिर्डी, पुलतांबा, जवळके, कोपरगाव या भागामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसात राहील. कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकडे चोंडी, अलिबाग, पेण, शिरोकोपली, कसमतले अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. कर्जत, कुसर, पेठ राहील इकडे मुसळधार स्वरूपात राहील. मुंबई, नवी मुंबई, उरणलाई मुसळधार स्वरूपात राहील. ठाणे, कल्याण, डोंबिवली, बदलापूर, मुरबाड, शिवाले, वैशाखरे, आंबेगावलाई बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. मीरा भाईंदर, भिवंडी, उंबरपाडा, सपाले, गोडमाल, मान्नूर मुसळधार पावसाचा अंदाज राहील. घाटमाथ्याकडे जोर जास्त राहील. क्षेनवा, सम्राट, गुंडा, खर्डी, वैशाला, इगतपुरी, परळी, वाडा, खोडाला, जव्हार, मोखाडा, त्र्यंबक, लाडाचल, सुशोगा या बऱ्याच ठिकाणी अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. नाशिक जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा नांदूर शिंगोटे, वावी, जवळके, समशेरपूर, तिरडे, डोबरे, सिन्नर, निमगाव, सिन्नर मध्यम स्वरूपात राहील. नाशिक, देवळी, नागपूर, मालसाखरे, निफाड, लासलगाव, पाटोदा मध्यम पावसाचा अंदाज आहे. वणी, डोडांबे, जोपलाई मध्यम स्वरूपात राहील. ओझर, कळवण, देवळा, सटाणा, औटी, ताराबादलाई बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. मनमाड, नांदगाव, तालवड, ममदापूर, बारमलाई मध्यम पावसाचा अंदाज राहील. नांद्राणे, शेरळ, मालेगाव, अंजंग, निमशोडी, नामपूर, सटाणा, औटी, ताराबादलाई मध्यम पावसाचा अंदाज राहील. नंदुरबार जिल्ह्याकडे कुसुंबे, चिंचखेड, साक्री, बॅट, पिंपळणे, चोरवड जोरदार पावसाचा अंदाज आहे. नवापूर, अंमली, कोकसाने इकडे मुसळधार स्वरूपात राहील. पानेगाव, टिटाणे, दिवी, दुसाने, दोंडाईचा, करपाली, शहादा, नंदुरबार मध्यम स्वरूपात राहील. मुसळधार पावसाचा अंदाजा बोरचाक, धनोरा, अक्कलकुवा, तलोडा, शहादा, खरपाली या भागात मुसळधार पावसाचा अंदाज राहील.
धुळे जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये चिचोड, खेटिया, शहादा आणि बरोळा, मालगाव, बुडकी, वाडविके, सांगवी, सुले मुसळधार स्वरूपात राहील. सिंदखेडा आणि घोडी, सल्ले, सत्रशन, जापोरी इकडे मध्यम स्वरूपात राहील. चिमठाणे, कापडणे, नवारी, अंजंग, धुळे, अरबी, बोकरूड या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. जळगाव जिल्ह्याकडे बालवाडी, वाजेपूर, चोपडा, आव्हाड, अडगाव, हिरापुरा, यावल, फैजपूर, जानोरी या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. धरणगाव, एरंडोल, जळगाव, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगरला मध्यम पावसाचा अंदाज राहील. अंबडगाव, पचरा, पौर, जामनेर, बोर्ले हलका मध्यम पाऊस राहील. आणि मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागात चाळीसगाव, साईगवन, कन्नड, हतनूर, पिशोर, फुलंब्री, विरामगाव, अळगोपा, तालवड, ममदापूर या बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. श्री छत्रपती संभाजीनगर, सनापसी, पिंपरी, काचूड, पाचूड, लिंबेजळगाव, गंगापूर, दाकेपाल, पैठण, अमरापूर, हंसापूर आणि उमापूर, वारीगावारी या बऱ्याच ठिकाणी हलका मध्यम राहील. जालना जिल्ह्याकडे मंगळूर, रामशिवशोटा, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर, काचूड, पाचूड मध्यम हलका राहील. गोलापांगरी, जालना, बदनापूरला हलका मध्यम राहील. देऊळगाव राजा, दाबडी, सम्राटनगर, जाफराबादला हलका पाऊस राहील. सिल्लोड, भोकरदन, अनवाजंटा मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. बीड जिल्ह्याकडे गेवराई, उमापूर, भालम टाकली आणि करकंब, बीड या बऱ्याच ठिकाणी हलका राहील. मांजलगावला मध्यम स्वरूपात राहील. वडवणीलाही हलका राहील आणि शिरसर, सोनपेठला मध्यम स्वरूपात राहील. परळी, अंबेजोगाई, घाटनांद्रा इकडे हलका मध्यम राहील. राणीसगाव, अहमदपूरला हलक्या पावसाचा अंदाज आहे. धारूर, केज, जलम, जवसाला हलक्या पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी राहील. धाराशिवमध्ये कळंब, मासा, तारखेट, भूम या भागात बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. एडशीपेठ, कामेगाव, बेंबली, धाराशिव, तुळजापूर, भाटंजीलाही मध्यम स्वरूपात राहील. वैरभंग, पाणेगाव, बार्शीलाही मध्यम स्वरूपात राहील. वडोला, तांदवडी, नळदुर्ग, ओटी, मुळशी इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. लातूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता मुरम, उमरगा, तुगाव, उज्जैन घोटाला मध्यम स्वरूपात राहील. बाटंजी, किल्लानी, औराद शहाजानी, हलसी, भालकी, बीदर या बऱ्याच ठिकाणी मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. खिंतोट, औसा, कोंड, मुरुड, लातूर इकडे मध्यम स्वरूपात राहील. बोकडा, रेणापूर, लातूर रोड, उणजुक, जळकोट, उदगीर, मुरकी, रावणकोला हलका मध्यम पाऊस या भागात बऱ्याच ठिकाणी राहील. देगलूर, रुद्रला हलका राहील. परभणी जिल्ह्याकडे जोर कमी राहील. मुखेड, कवठा, कंधार, लोहा, बुजुर्ग हलका पाऊस राहील. गंगाखेड, पालमला मध्यम स्वरूपात राहील. परभणी, जरी, बोरी, जिंतूर, मट्टा, परतूर, सेलू, आष्टी, पाथरीला बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे बसमतला मध्यम स्वरूपात राहील. पूर्णा इकडे मध्यम स्वरूपात राहील. नांदेड वाघाला मुखेड, भोकर, पेटोमरी, खोंडलवाडी, धर्माबाद हलका मध्यम पाऊस राहील. आणि तमसा, हिमायतनगर, शिवानी, जेवली, मोरचुंदी, किनवट, उमरखेड हलक्या पावसाचा अंदाज आहे. औंधला मध्यम स्वरूपात राहील. हिंगोली, कळमनुरी, इनापूर, महागाव, मावला बऱ्याच ठिकाणी हलक्या सरींचा अंदाज राहील. वाशिम जिल्ह्यातील जोर कमी राहील. वाशिम, रिताड, मालेगाव, मंगळूरपेठ, कडचणा, खेडा, परतूर, महसूल हलका पाऊस वाशिम जिल्ह्यात बहुतांश ठिकाण राहील.
विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, रिसोड, जयपूर, लोणी, लोणार, बेबी मध्यम हलका राहील. बापूर, मेहकर, डोंगाव, कुदनापूर, अहमदपूरला हलका पाऊस राहील. चिखली, खेलवल, गिरडा, बुलढाणा मध्यम स्वरूपात राहील. उत्तरेकडे जोर जास्त राहील. बुलढाणा जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये मोटाला, पिंपरी गवली, बाबरगाव, खामगाव, शेवगाव, दिघी, नांदुर्णा आणि दासराखेड, मलकापूर या बऱ्याच ठिकाणी मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. अकोला जिल्ह्याच्या उत्तर भागात हिरवाखेड, अलिवाडी, जळगाव जामोद, पलसी, तेलरा, अंद्रुणा, पाथर्डा, मासराखेड मध्यम पावसाचा अंदाज आहे. अकोटला हलका मध्यम राहील. अकोला, बोरगाव मंजू, गोरेगाव, आळंदा, बालापूर. अकोला जिल्ह्याच्या दक्षिण भागामध्ये अकोला, बोरगाव मंजू, आळंदा, गोरेगाव, बाळापूर हलका मध्यम पाऊस राहील. अमरावती जिल्ह्याकडे मूर्तिजापूर, दर्यापूरला हलका राहील. अंजनगाव, सोजी, आसेगाव, चांदूर बाजार, चिखलदरा, अरिसाल, दानिला बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. अमरावती, बडनेरा, मोझारी, तळेगाव, आष्टी, जळखेडा, वरुड, नरखेड, पांढुर्णा अमरावती जिल्ह्याच्या बहुतांश भागामध्ये हलका मध्यम पाऊस राहील. आणि नांदगाव, खंडेश्वर, धामणगाव, चांदूर रेल्वे, धामणगाव रेल्वे, पुलगाव, फलगाव, बाबुलगाव या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस अमरावती जिल्ह्यात राहील. यवतमाळ जिल्ह्यातही जोर फारसा नाही. नेर, लाटके, धारवा, जामोडा, कलाम हलका पाऊस या भागात राहील. रिजवई आणि ध्यानी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा या भागातही बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. महागाव, मावला हलका पाऊस राहील. पांढरकवडा, घाटंजी, करंजी इकडे हलक्या पावसाचा अंदाज आहे. वणी कारला बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस बघायला मिळणार आहे. वर्धा जिल्ह्याकडे वाडकी, पुणे, वडनेर, हिंगणघाट, तुळजापूर, बारबडी, जामणी, वर्धा, आर्वी, वडोणा, लाडगड वर्धा जिल्ह्यातही बहुतांश ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसात राहील. चंद्रपूर जिल्ह्याकडे जोर कमी राहील. सोनापूर, शिरपूरलाही हलका पाऊस राहील. बदलापूर, कजवाली, कुगस रोड, बाटाळी, मोहली, कुटवाडा, चरवकी, चिमूर चंद्रपूर जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. गडचिरोली जिल्ह्याकडे मुलसावली, राजुळी, वलनी, सिंदेवाही इकडे हलका पाऊस राहील. आणि दक्षिण भागामध्ये गडचिरोली, चामोर्शी, गोटला मध्यम स्वरूपात राहील. आष्टीला हलका राहील आणि मुलचेरा, एटापल्ली, गिरवाडा, पाराकोट, भामरगडला मध्यम पावसाचा अंदाज आहे. कापसी, पंकजला हलका राहील. धनोरा, मुरमगाव, नाटीचौक, मालवेरा, कुरखेडा मध्यम स्वरूपात राहील. चिरमुरा, वलनी, सिंदेवाही, दिसिंग, दिगोरी या भागात हलका पाऊस राहील. आणि कोलेगाव, बोनगाव, चिंचघर मार्गाचा हलका राहील. गोंदिया जिल्ह्याकडे जोर फारसा नाही. देवरी, साखरीडोळा, आमगाव, लांजी, तुमसर, तुरा या बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. भंडारा जिल्ह्यात लखनी, साकोली, संग्राणी, आडाईल, गोथंगाव, खेरगाव, उमरेला हलका पाऊस राहील. भंडारा, वर्धी, धर्मापुरी, असोली, कंधारी, अकोला हलका पाऊस राहील. नागपूर जिल्ह्यातही जोर फारसा नाही. नागपूर, हिंगणा, पाचगाव, धामणा, डोरली, कमलेश्वर हलक्या सरींचा अंदाज राहील. वाघोली, पारशिवनी, रामटेक, घोटी, बडेगाव, बिचवा या बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहील असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि welcome button नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.